ए,
अरे माणसं धडकीतो काय?
आता धडकवायचीच.
कुणाची गाडी? पाहुण्याची काय?
माझे ए लका, सासऱ्याने गिफ्ट दिली मला अॅनिव्हर्सरीला.
आता लग्नाच्या वाढदिवसाला
मग एशी आहे का लका, नवीच दिली.
1.5 लाखाची गाडी असेल ना का?
1.5 लाखाची. अरे सासरा आपला लय जपतो, एकुलती एक पोरगी, त्याला काही कमी नाही. लगेच मागोस तर तिथं काय पण असं म्हणजे मागायची तर गरज पडलीच नाही आजपर्यंत.
आणि लग्नाचा यायला घरून एक सारखंच फोन.
मागायची गरज तर नाही पडली
हो झाला कट. होय. आणि मग लग्नाच्या वाढदिवसाला आम्हाला का नाही सांगितलं मित्रांना?
कोणाला. अरे सासऱ्याने सांगितलं, केलं तर मोठं जंगी नियोजन केलं बा तिकडे.
तिकडे काय आम्ही काय रुतोच का काय?
कोण? अरे ते आता काय सांगू, नाही सांगितलं जाऊ दे म्हणलं. आता जाऊ दे, कशाला मोकार उगाच वाटतंय येतोय का नाही. आपण सांगायचं आणि तू नाही आले आमच्या सारख्या गरीबाच्या अॅनिव्हर्सरीला, मग कसं व्हायचं बरं?
कसं सांग, गरीब तू गरीब का?
मग लावलं
सासरा 1.5-1.5 लाखाचं 2-2 लाख
गाडी बिडी बदलाव, काय गाडी बिडी बदल जरा.
बदलो आता बदलो, आमचं काय गरीबाचं.
सासरा मग पुढं माग फोर व्हीलरला देतो म्हणला. फोर व्हीलर जर घेतली ना तर डिपा हे भरा पैसे देत होता मला, माहिती आहे का? देणार आहे डाऊन पेमेंट भरा पैसे देतो म्हणलाय.
हा डाऊन पेमेंट भरायला. बरं बाबा, सासरा पैशावाला आहे.
मग पैशावालीची पूर करायची माहिती. बरं चल जातो. काय झालंय माहितीये का, ती बाईक वाट बघती, जरा फिरायला जायचंय.
बरं बरं चालतंय, मी पण जातो, मला घरून फोन येतोय.
हा हा, जाऊ का?
हा काय करते?
काय नाही, चालल्यात काम.
फिरायला जायचं कुठं?
आज कसं काय बरं फिराय?
कसं काय बरं म्हणजे तुला नाही का फिरायचं आवडत कुठं?
तुम्ही नेलं तर मी का नाही येणार?
पप्पाचा फोन येतो नाही तुझ्या?
येतो.
पप्पाला काय आपल्याला देऊ वाटत नाही का ग?
म्हणजे?
अरे ते आमचे मित्र बघ बाकीची 2-2 लाखाचे त्यांचे सासरे त्यांना गाड्या देतात, 4 चाकी सुद्धा गाडी घेऊन देतो म्हणलंय.
हम्म. त्यांचे पप्पा असतील लखपती, मा बाप गरीब आहे.
तुझ्या बापाकडे काय कमी आहे काय?
गरीब आहे मा बाप.
असून दे गरीब, जमीन तर आहे ना, जमीन विकून सगळे येतं करायला.
हा, मग आता जमीन विकून काय जावायची पोट भरावं का त्यांनी?
तर सासऱ्याला काहीतरी दाखवावं लागेल, त्याशिवाय असं ही होणारच नाही.
म्हणजे काय दाखवावं लागेल?
इंगा दाखवावं लागेल चांगला.
मग कसला इंगा दाखवताय त्यांना?
तुला नेऊन सोडले ना माहेराला 2-4 महिने, मग कळेन त्याला.
हा ना, मग तुम्ही घ्या की गाडी.
हा मी काय म्हणजे आता इथं
मग तुम्हाला नाही का काम करता येत, गाडी घेता येत मग स्वतःच्या कामावर?
काम करतोच आहे मी.
मग घ्या की गाडी स्वतःच्या पगाराने. मग काय माझ्या बापाच्या पैशांना डोळा ठेवताय? जमिनी विका आणि जमीन विका.
स्वतःच्या पगाराने गाडी घ्यायची आणि घरात काय बिबो खायचं काय?
तुमच्या जमिनी नाहीत होय, विका किती मस्त ना रानं पडल्यात.
तुझ्या सासऱ्याची कुणाला ठेवायची?
हम्म.
तिथं पण तुझा हक्क आहे, द्या ना दर.
हा, मग ते तेव्हाच तेव्हा बघू, जेव्हा मागायचा हक्क तेव्हा.
तू म्हणते इकडचं इका, इकडचं इकल्यावर काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
काय खायचं? जे माझं आहे ते तुझं आहे ना. आणि तुझ्या बापाने जर गाडी दिली तर काय त्याच्यावर काय मी एकटा येणार आहे का? तू पण येणारच आहे ना.
मग काय ते, मग काय माझ्या एकटीच्या अधिकार आहेत होय त्या जमिनीवर त्याच्यावर?
आपण तुझ्या वाट्याला काहीतरी येईन ना.
मग मी मागितलं बाकीचे गप्प बसतील का?
तू जरा जास्त बोलायला लागली, तुला मिनिट सांगतो. चल इकडे. हे संस्कार तुझं, चल इकडे.
काय जास्त बोलती?
तुला ना तुला घराच्या बाहेर काढली पाहिजे, कळतं का नाही?
मागताय काय तुम्ही? काय संबंध?
काय संबंध म्हणजे तुझ्या बापाचे घेत काय दिलं तुझ्या बापाने?
अरे, काय चाललंय?
मस्त लग्नात दिलाय पैसा माझ्या बापानी,
हा?
पैसे नाही दिलं, फक्त भांडे दिले.
जेवढं झालं तेवढं दिलं.
अरे अरे झालं काय?
तर काय झालं आई?
हा, काय झालं सांग.
बघ आई, माझा तो मित्र आहे तो आण्या, त्याला त्या सासऱ्याने 1.5 लाखाची गाडी दिली आणि चार चाक गाडी घ्यायला निम्म पैसे भरतो मानलाय.
हम्म.
मी म्हणलं हिला म्हणलं तुझ्या बापा कोण थोडंफार काहीतरी आण, तर त्यात माझं काय चुकलं? काय दिलं हिच्या बापाने आपल्याला?
अरे ते तुला कळायला पाहिजे ना. तवा तर लय पोरगी चांगली आहे, पोरगी चांगली मी म्हणले होते, चांगला हुंडा घे, गाडी बिडी घे. हा, आणि ते ती काय देणार आहे?
काय दिलं तर पाहिजेत ना.
काय आहे त्यांच्याकडं?
आली उंदराला मांजर साक्ष लगेच मधी.
काय उंदराला मांजर साक्ष?
काय म्हणली तू? आईला तसलं तसलं म्हणू नको आईला.
हिला चांगलं चोपून काढायला पाहिजे.
हे बघितलं का कशी शेपारली या?
काय घेतली तुझ्या बापाने? हुंडा बिंडा दिला का आम्हाला?
लग्नात मस्त दिलं माझ्या बापाने, आता
काय दिलं?
काय दिलं?
एकटा बाप माझा काय काय देणार तुम्हाला?
ते देते सगळेच मुलींचे बापा देते. तू काय, तू चांगलं चोपून काढ तिला.
फक्त संसार दिलाय फक्त. डाग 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 दोघींना काय भांडी कोंडी तेवढं ती नसतं सगळं.
काही काही देत नाही ते.
2-4 एकर जमीन नाव करायला पाहिजे.
मुलगी दिली बाद झालं,
मुलीचं
मुलगी दिली
नाही तर कोणीच दिली नसती
काय करायचं?
का आम्हाला भेटली नसते असं नको म्हणू.
तुमच्यासारख्या घरात. हो.
तुला केलं हीच आमचं नशीब म्हण.
अरे हिला असं बाहेर चव्हाट्यावर नाही, चांगले घरात घालून आणायला पाहिजे हिला.
म्हणून फिरत होत्या पोरगी द्या.
आई माझ्या डोक्याच्या बाहेर गेलं, मला बाकीचं माहित नाही. जोपर्यंत तिच्या बापाकडून काय आणत ना तोपर्यंत तिला नांदवायची नाही आपल्याला.
मी आणत नसते माझ्या बापाकडून काय.
दे ना हाक. तो आणत नसतं येऊ नको परत आमच्या घरात.
काय
आम्हाला लागतच, माझ्या पोराला गाडी लागती, फॉर्च्युनर लागती आता तर.
मग सांगा कमवून घ्यायला तुमच्या पोराला.
फॉर्च्युनरच पाहिजे तर.
माझ्या पोराच्या पैसे तिथं घ्यायचे नाही, आम्हाला काय कमी नाही, पण तुझ्या बापाकडून पैसे आणि त्याला वावर विकायला.
माझ्या बापाची जमीन विकण्यापेक्षा तुमची विका की. आणि काय तर म्हणे फॉर्च्युनर पाहिजे, तेवढं लायकीचं घर आहे का तुमचं फॉर्च्युनर द्यायला?
तू लायकीत गेली का?
आमची लायकी काढी तू. तुझ्या बापाला सांग वावर विकायचा आणि गाडी घेऊन द्यायची, नाही तर नांदायचं नाही तू इथं.
हा,
तुमची वावर विका की मग, माझ्या बापाच्या वावरानं का तुमच्या डोळं?
माझं आणि तुझं काय करायला लागले रे?
हा,
सगळं आपलंच आहे, पण आपलं पण चांगलं हो तुला वाटत नाही का? तुझ्या डोक्यात कसं काय आहे ना?
मी माझ्या बापाला त्रास देऊ शकत नाही एवढं बस.
अरे ही तुझी लायकी काढती.
नाही आणू शकत मी माझ्या बापाकडून पैसे.
अरे तू काय उभा राहिला, लायकी काढते, चांगलं हान तिला.
आई डोक्यात गेली.
हा,
काढायला गेलं तर भरपूर काढीन, फक्त लायकीवरच आले.
काय करत गरज पडली? अगं अगं पण तू म्हणते तुझं लग्न झालं, लग्न संसार दिलाय, सगळेच आई बापा देते. लग्नानंतर काही जबाबदारी नाही का त्यांची? लग्नानंतर तुला साडी तरी आहे का त्यांची? असे कोणते आई बापा आहे तुझे?
आणि तुम्ही किती घेताय मग? काय दिलंय लग्नानंतर तुम्ही?
किती? अगं तुला साडीने
काय दिलं?
डोरलं घातलंय लग्नात ते बी नकली.
पटकन भरलं तुझं. नकली आहे का ते?
मग नाही, फक्त काळे मणी आहे का त्याच्यात काही?
हा, अगं लाज वाटायला पाहिजे काही तुला.
आणि काय तर लग्न करून आणले.
नवऱ्याची चव घाली ती तू. शेजारी पाजारी बघितल्यावर काय म्हणते? अगं त्या पोराला गाडी घेतली ना, मग माझ्या पोराला वाटतं ना.
अरे आई हिला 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 माणसा कुणसात आपले चव घालायची येतं फक्त.
मग तिचा बाप आहे लखपती, तो देत असेल.
हा, एवढे दागिने असून ते तेवढं घालते, म्हणते लय फॅशनेबल आहे ना, आपली चव घाली ती बाहेर लोकांना सांगते एवढंच केलं.
सासऱ्यांचा आपला गुढीत दिलं नाही तर सासरा आपला केस टाकावा लागेल.
मी पण बघते की कशी केस टाकताय ते.
कशी
चांगले हान तिला, हान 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 चांगली तिला, नाही आतमध्ये नाही, इथं लोक तमाशा बघतील. हान धोपट चांगली.
कस काय कस काय कस काय कस कस काय नाही म्हणती? नाही कस काय म्हणती?
मी पण बघते तुम्ही कसं आणताय ते.
तुला सासरा कोण?
घ्यावाच लागेल,
मी नाही देणार.
हान हान चांगली हान, कबूलच कर तिच्याकडून बापाचं वावर विकायचं.
घ्यावाच लागेल.
हान
मी पण बघते कसं घेताय तुम्ही.
असंच मार्कत असते मग तू.
काय मार खात असती ह्याच्यासाठी माझ्या बापाने पाठवली का तुमच्याकडं मार खायला?
सांगितलं कळतंय कळतंय का तुला सांगितलेलं? हा,
हान हान हान.
नाही कळत.
तू तुला तुला इथं राहूनच देत नाही काय झालं तरी.
अरे चांगली धोपट.
मी पण बघते कसं राहून देत नाही.
तुझं काही गिन्यान गेलाय का? तुला एका भाषेत सांगितलं ना सगळं आपलंच आहे म्हणून,
काय नाही आपलं बिपलं. मी माझ्या बापा का मागणार नाही म्हणजे नाही.
तुला मागावंच लागेल.
हान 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 चांगली. अरे धोपट तिला.
मला राहायचंच नसतं इथं. राहा तुमचं तुम्हीच.
काय हा कुठं पळा ती?
घे तुला पोराला घेऊन राहा तूच.
ए जा निघ चल, काही गरज नाही तुझी.
तुझी गरजच नाही का? माझा लोक एवढा छान आहे तर तुझ्यापेक्षा भारी आणीन.
जाऊ दे जाऊ दे, जवळ देत नाही तवर तिला आपलं बाहेर येऊन द्यायचीच नाही.
हा नांदवायचीच नाही तवर.
चल जाऊन दे.
ती जवळ येईनच ना तिचा बाप न्यायला द्यायला, मग बघू आपण तिच्याकडं.
राहायचं बघते मी पण यांनी कशी दुसरी आणतात ते. एवढं देऊन पण नाही सोडून सगळं देऊन तरी काय द्यायचं माझ्या बापाने सारखं सारखं.
आपू, अगं काय झालं तुला रडायला? एवढं का रडतीये?
काय सांगू तुला, माझ्या सासूला आणि नवऱ्याला सारखं नुसतं बाकीच्यांचं बघून त्यांचे सासरे त्यांच्या जावयांना हे देतात ते देतात, नुसतं सारखं मागे लागलेले आहेत का. त्या बापाला सांग जमीन विकायला मला फॉर्च्युनर पाहिजे, हे पाहिजे, कोर्टात घे चल, अशा धमक्या देतात, नुसतं मारतात.
अगं बाई म्हणलं ना तर सहन करावंच लागतं. अगं माझ्या घरी बी काय चालू आहे, माझ्या घरी बी हेच चालू आहे. अगं आपू, बाई माणसाला ना ह्या सगळ्या गोष्टी ना सहन करावंच लागतात आणि तुला बी करावंच लागणार. आणि ना कोणाचं बी ऐकून बिकून कुठं निघून जाऊ नको. आणि
माझ्याच्याने नाही होते सगळं सहन करणं, मी नाही सहन करू शकत हे सगळं.
करावंच लागतं, बाईची जात म्हणले ना तर करावंच लागतंय. आणि तू कुठं चालली बिना चपलीची?
काय करू, बापा गेले असते पण बापाच्या पण इज्जतीचा विचार करावा लागतोय. राहीन माझी मी एकटी कुठं पण कशी पण,
हे बघ, आज ज्या पावलाने आली ना त्याच पावलाने घरी जाय. हा हे बघ, बाईचं लग्न झालं ना तर ना तेच घर असतं बाई बाईचं, दुसरं नसतं.
नाही जाऊ शकत मी त्यांच्याकडे परत. मी नाही राहू शकत त्या घरात असं त्रास सहन करत. अगं बापाच्या इज्जतीसाठी रोज जाऊ दे जाऊ दे म्हणते, रोज मार खाते घरात, कोंडून मार खाते, आणि सासू तिथं नुसतं तमाशा बघितल्यासारखी बघत राहते. नाही सहन करू शकत मी एवढं. माझ्या बापाने एवढी शिकवली आणि शिकून सवरून जर मी असं त्रास सहन करत असेल तर काय उपयोग आहे?
बरोबर आहे ग तुझं. पण मग आता काय ठरवलंय, काय करायचं?
आणि वर तोंड करून परत म्हणतात सुद्धा का निघून जा, बघू परत तिकडच येशील, नाही तर आली तर आम्ही दुसरी बायको करू.
अगं बाळा, कसं सांगू बाई तुला मी, गोडीत काटा काढावा लागतो जरा. नवऱ्याला जरा गोड गोड बोलून जरा घे ना तुझ्या पदराच्या जायचं अडकून. हा, सासू तर काय तुला हाणमार करणारच आहे शेवटी, ते तर सगळ्यांच्याच नशिबी दिलेलं असतं. हा, नवरा तुझा आहे ना. हा, मग त्याला जरा समजून सांगायचं, जरा प्रेमात घ्यायचं, सगळ्या गोष्टी गुडी गुडीने करायच्या असतात, असं निघून नाही यायचं. त्याने नुकसान कोणाचं होणार आहे?
अहो
तुझंच होणार ना.
पण सासूचा पदर सोडल तर मी त्याला काय बोलून सांगू ना. आम्ही दोघं थोडं बोलायला लागलो का आलीच मध्ये आग लावायला.
अगं तसं नसतं, थोडं ना सासू सोबत पण गोड गोड वागायचं, नवऱ्याला असं दाखवायचं की मी लय चांगली असं. मग त्या सगळ्या गोष्टी ना अशा हे करून घ्यायच्या असतात. कसं समजत नाही तुला? हा,
नाही राहू शकत मी या घरात, माझी मी कुठेही जाईल निघून.
अगं ऐक, तू कुठं चालली तू निघून? हा, आता ज्या पावली आली ना त्याच पावली जा परत.
नाही, मी नाही राहणार या घरात.
अगं अपू, काय बाई या पोरीचं अवघडच झालंय. जाऊन दे.
मी नाही राहू शकत त्यांच्याकडे अजून. बाबा,
काय झालं बाळा? अगं पण काय झालं सांगतील का नाही? तू बोलल्याशिवाय कसं कळायचं मला? काय झालं आधी सांग.
मला नाही राहायचं त्या घरात, मी नाही राहू शकत.
का आपण अगं पण तू सांगतील का नाही बाळा, झालं काय नेमकं सांग आधी सांग. तू खाली बस.
तर सारखं पैशासाठी बापाकडे जा, बापाकडून पैसा घेऊन ये, गाडी घेऊन ये,
अरे पण हो, पण तू सांगितलं, तू आधी नीट बस हा, सांग. हा,
ते सारखे मारहाण करतात मला. मी नाही राहू शकत त्या घरात.
कशामुळं का मारहाण काय मागतायत ते? का पैसे मागतात का हुंडा मागतात? नेमकं काय होतंय?
ते म्हणतात आम्हाला टू व्हीलर आणून दे, मोठी गाडी फॉर्च्युनर आणून दे, तुझ्या बापाला आम्ही कोर्टात खेचू, त्यांची जमीन विक.
पण बघू जरा त्याला आधी जावं, पण ते गाठ घेतल्याशिवाय कळेल का मग?
मला नाही राहायचं त्या घरात, मी नाही राहू शकत.
असं नसतं चालत. आपली परिस्थिती बाळा, दुसऱ्याचं ऐकलं पाहिजे ना. आपली गरीब परिस्थिती आधीच. हा, हानमार करतो, थोडं समजून घे. मी सांगतो त्यांना जावा बापाला गाठ घेऊन, तशी नको करू. चल,
मला नाही जायचं तिकडं परत.
असं नाही चालत बाळा. बरं ऐकून घे ना, तू जायचं नाही म्हणून होईल का? परपंच तर केलाच पाहिजे का नाही? तसं नको.
माझी मी एकटी राहीन कुठं पण, मला नाही राहणार.
एकटी राहून परपंच होतो का? तसं नको करू बाळा, ऐक. चल, मी सांगतो त्यांना गाठ पडल्या.
नको बाबा, मला नाही जायचंय तिकडं परत.
अरे पण काय म्हणतात ते बघू दे, ऐकून घे. बस थोडीच, बस बस खाली. काय होते नेमकं सांग बरं मला. काय करतो, काय म्हणतोय भावना सांग.
त्यांना गाडी पाहिजे, लोकांचं बघून ते एक एक मागणी करतात ते नुसती.
तू एक काम कर, दारातली दोन गुरु ऐकू आणि काय आहे ते त्यांचं करून टाक, पण सुखासुखी राहत
माझ्यासाठी का तुम्ही सगळे एक एक गुरं विकताय?
जाऊन. आणि लेकरच करायचं कोणासाठी? तुमच्यासाठीच करायचं. जाऊन दे. या पर्याला फोन करतो मी.
नका बाबा, ऐका तुम्ही, नका नको.
ऐक ना, अरे चार गुरु आहेत त्यातली दोन आम्हाला राहते आणि दोन तुझ्यासाठी राहू दे, त्यांनी नको काळजी करू. हॅलो हॅलो, अरे ते या पर्याला पाठवून दे रे बाबा, पोरगी रडती, दोन गुरं विकून टाकतो, ते जावाजे समाधान होईल. गप रड नको. या पर्याला फोन केलाय, तू येईल आता. आणि दोन विकून दोन आम्हाला बस पुष्कळ झाले, बस रड नको बरं तू, गप बस आता. ऐकते का?
आबा माग थांबले का नको.
बरं तुला सासू मारते का जावाई? नेमकं त्रास कोणाचा आहे?
दोघंही त्रास देतात.
दोघंही त्रास देते.
आबा इथे येऊन बसलाय, मी बघतोय माग.
बर बर जमा. आई, आई.
हे दोन्ही कायच्यात का?
एक काम करा, एक गाई विकायची आणि एक पैसे विकायचे.
हा. बर मी बघितली.
हा.
हे एवढं सरमाळासारखी चित्राबाई तुमची, एवढं काय?
अहो मोठी म्हैस आहे ती. एक काम करा, म्हैशीचं 80 धरून.
80?
हो.
अहो, काय ते त्यात आहे का एवढं 80 सारखं?
अहो विचार करा ना तुम्ही.
80 नाही.
हा.
आणि ते दुसरी द्यायची ना?
आणि गाय 40 धरून.
नाही लय होते.
बरं बोला तुम्ही केवढ्याला घेता?
50ला टाका देऊन.
दोन्ही?
रोख पैसे, टेन्शन नाही.
नाही नाही, एक काम करा, ऐका ना, निदान 70 तरी द्या. ती पोरगी रडते बागत नाही.
अहो, रोख पैसे तुम्हाला.
अहो पैसे लोक आहेत म्हणून म्हणतोय ना, अडचण आहे म्हणसाठी देतो ना, तर द्यायचीच नव्हती.
ऐका बाकीची व्यापारी, ऐका बाकीची व्यापारी 70ला नेत्या, महिन्याचा वायदा करता.
असू द्या.
माझं तसं नाही, रोख ठोक पैसेच ना तुम्हाला.
बरं 60 द्या, बरं 60 द्या, जाऊ द्या.
हो का, ही 60 मोपून घ्या. पण लय तुम्ही असं जलदी काय सांग,
मग आता काय करता, ही पोरगी रडती, ती म्हणती नवरा मारतोय, सासू तरा देते. आता काय करता, तिचं आहे तेवढं पुरीसाठी जनावर काय, जनावर आज नाही उद्या पी येते, काय करता?
हालच आहे पोरी, पण लय हाल आहे राव पोरीचं.
एक काम करता, तेवढी एक म्हैस आणि एक गाय घेऊन जाऊ. चल
हा थोड्या वेळाने घेऊन जातो.
कवा बी नाही, आता काय पैसे दिलेत मला तुम्ही आज नाही तर उद्या नाही.
हा हा पिकअप घेऊन येतो आणि जातो घेऊन.
असू दे, आता काय करते, थोडस ऐकून बी घ्यावं लागतं. सासू जरी बोलली तरी नवऱ्याला सांगा जरा समजून. बरं कवर द्यायचं बापाने, सांगतो. सासू दारात, नवरा कुठे गेला?
आली का?
जा बापू कुठे गेले?
हाय, तुला जे सांगितलं ते केलं का?
ये बरं इकडं. काय म्हणली सासू तुला? काय होते?
काय सांगितलेलं आली का तू घेऊन? हा.
अहो ती रडत आली नसती, तुम्ही सांगितल्याशिवाय कसं कळलं आम्हाला?
आला काच सासरे बुवा आले.
अहो काय.
आता काय करता तुम्ही, हानमार करताय, पोरगी रडत येते, तुम्ही बोला की, बोलल्याशिवाय कळेल का?
मग आली का गाडी कुठे आणली का दारात गाडी?
आता गाडी काय चालता चालता घ्यायची वस्तू आहे का? बोलल्यावर सांगितल्यावर कळेल की.
पण ही काय वस्तू बाजारात गेल्याशिवाय मिळेल का? का आता बाबा किराणा माल आणायचा म्हणून पटकून गेले पिशवी घेऊन आली.
इथून मागं तुम्हाला कळायला पाहिजे होतं ना.
अहो हिथून मागं पण तुम्हाला बी समजायला पाहिजे थोडं, हो सांगितलं पाहिजे, बोलल्याशिवाय कसं कळल? मग ती आलं मग हानमार करून ते आलं रडत लेकरू, तिने म्हणलं की आलो आम्ही, आता काय करायचं?
नाहीतर आम्ही ते लईच हाणली, उरपाटा बोलत ती म्हणून हाणली.
आता लेकरू आहे, जरा समजून घ्यायचं थोडं. काय म्हणली नेमकी आता काय सांगा तुम्ही, सांगा काय अडचण आहे.
आईला गुरकती इतर काय आईला.
तुम्हाला कोर्टात खेचायचं बोलतोय, मग मी ऐकून घेऊ यांचं?
अरे पण तू सांगलीस ते खेचल्या माझं मी बदल ना, तू कशाला रडत आली?
कशी चढती बोलती माणसाला माग. हे महिना झाला डाळ करून ठेवली, घरातले काम सुद्धा हिला होत नाही.
अरे सासूने सांगितलं थोडं ऐकलं पाहिजे का नाही सासू? मला सांग बरं तू.
आता आम्ही तिला म्हणलो ह्यात आमची चूक झाली का?
अरे पण सांगायचं जावा बापू, पण थोडस कसं आहे.
अहो मामा तो माझा मित्र सासऱ्याने 1.5 लाखाची नवी कुरकुरी करकरीत गाडी दिली या आणि 4 चाकीला निम्म पैसे भरतो म्हणलाय.
हा आता एक काम, त्यांनी गाडी दिली म्हणजे तुम्हाला गोळी कुठलं द्यायची?
अहो
तेव्हा ना विषय तुम्हाला राहिले वाटली एक पोरगी या तुम्ही इथं आज तुमचा हात पैसा त्यावर आहे, उद्या मात्र तुम्हाला कोण बघणार आहे?
मग हा हा अहो बाप तुम्हीच बघणार आहेत, पण एकुलती एक लेकर पण हाय तवर तुम्हाला होतंय तवर तर आम्ही करतोच आहे की.
हा
हे बघा, पोराला माया 15 लाख हुंडा येत होता, पण मी म्हणलं जाऊ दे आता, हाय गरीबाची करू, आता तिला तरी कोण आहे, हाय 4-5 एकर शेती, पण तुम्ही तर काहीच द्याय ना पोरीला लग्नाना.
हा हा अहो अहो पण आता आमच्या नंतर तिथंच आहे सगळं.
आता
नंतर नाही, नंतरच नंतर नंतर आम्ही हेलिकॉप्टर घेऊ.
अहो जाओ बापू, तुम्ही हेलिकॉप्टर घ्या तर येऊन घ्या, आमच्या आईपतीने होईल तेवढं देतोय ना.
पण आता मला गाडीची गरज म्हणून मला वाटलं मग माझ्या मित्राला दिली म्हणून तुम्ही पण मला द्यावा. मग काय चुकीचं घ्या तुम्ही सांगा ना.
अहो बघा होईल, पण आज नाही उद्या होईल गाडी बी, पण लगेच मागितली का गाडी येते का तुम्ही सांगा.
आम्ही तसला गाडी घेऊन तर तिला तेंड सुद्धा नाही तर सासऱ्याला पटना आपल्या जावायचं काय काय नाही ती.
अहो पण त्यांना नसलं तर इल्डिंग करावं, त्यांना टाकावं नवं.
अहो पण ते वावर विकाना द्या ना पैसे, तुम्हाला तरी कोणाला द्यायचे?
आपण हाय तवर तर आम्हाला खाऊ दे की, आमच्या नंतर त्यांचं ते सगळं आम्ही जेवण जाणार आहे का संग?
अहो,
पण नंतरचा काय उपयोग आज टायमाला नाही तर.
हा नुसतं नंतर नंतरच लावलंय.
एक तो बा एक दोन जनावर आई पत्तीनुसार आम्ही करू जावा.
दोन जनावरांचं काय, तुम्ही दोन इका ना अख्खा गोठा इका.
अहो पण हाय हे सगळं तुमचंच आहे ना.
पाहुणे आले, थांबा. पाहुणे काय हो पाहुणे
भाजी
काय चाललंय सगळं मी ऐकलंय आता.
जावई आता काय जावई आमच्या लक्षाला काय करता आता तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला काही कमी करतो का आल्यावर?
लक्ष आहे का तुमचं?
तसंही बी आम्ही पोरीचा आमचा चालूच आहे ना पैसा पाणी, काही लागलं हे लागलं तर आम्ही तुम्हाला देतोच ना.
खुर्ची फिरची द्यावा बसायला. म्या नाही हा
ते बघ तिकडं खुर्ची आण बरं.
का हाताने घ्यावा आता मी बी?
नाही नाही करा
आमचे नाही तसं आहे, आम्ही मग जावयाच्या पुढं पुढं करतो.
तुम्ही तिथंच उभा राहा, तुम्ही तिथं उभा राहा त्यांच्या पुढं.
नाही नाही, पुढं पुढे नको आता. मग तुमच्या घरातल्या वस्तू मी हात लावली योग्य आहे का?
नाही योग्य.
मग ती कस काय आली इकडं?
पण म्हणलं आता
ते काय आता पोराला गाडी घ्यायची, मग आता तुम्ही जर कधी मागणी केली तर आम्ही तुम्हाला पैसे देतो, मग आता आमची काहीतरी अपेक्षा आहे ना.
तुझे आणि रडती का म्हणून कशामुळे?
काय सारखे हानमार करतात राव,
हात मार
काय रे
नेमकं काय करायचं तुम्ही सांगा ना.
उरफाट बोलते आजी ती, मग काय करते या?
उरपट बोलती?
रोज काही ना काय पाहिजे असं त्यांच्या मित्रांचं बघतात. माझ्या मित्राला त्याच्या त्याच्या सासऱ्यांनी गाडी दिली, सोनं दिलं, चांदी दिली, ते बघितलं का इकडे येऊन मारण आण तुझ्या बापाकडून.
ऐ पाहुणे समोर नको रडू.
तुला तुला रोज हाणतो का? रोज हाणतो का?
सासूबाई तुम्ही असे डाफारल्यावर डोळे असे हे केल्यावर मग आम्हाला काही कळत नाही का?
अहो दाजी रोज नाही तिला कोण कशाला म्हणतंय,
रोज नाही हर्षद तुला कळायला पाहिजे, तू हाताने हाणायचं आणि परत परत म्हणायचं मी हातच नाही लावला.
हाणलंय मी नाही म्हणत नाही, पण माझ्या मित्राला तर सासऱ्याने गाड्या बंगले दिल्या तर मग
मग तुला काय काम नाही, हात नाहीत का तुम्हाला? सासूबाई काही जमत नाही
अहो पण मी का करू? मी सून कशासाठी आणली? मी काम करायसाठी आणली का?
मग काय कापतात तिला तिथं नेऊन कुठंतरी,
परत
कापता का मग?
तेवढं तरी भेटेल मग तुम्हाला. किडनॅप नाही का तिच्या?
ऐका तर, परत म्हणतात का सगळ्या सगळ्या जावयांना त्यांच्या सासरकडचे काही ना काही देतात. तुम्हाला काय दिलं आतापर्यंत यांनी?
दिलं नाही का दाजी?
काय दिलं आता ना? काय दिलं मला सांग? काय दिलं मला?
काय दिलं?
लग्न लावून दिलं इथपर्यंत ठीक, परत काय दिलं?
पण तुम्ही काय मागितलं नाही, तुम्ही मागितलंच नाही, आम्ही देऊ की तुम्हाला.
नाही नाही आता मला आहे ना, मला इथून हालायचंच नाही. मी काय काय मागतो बघ. अरे लग्न जमीत आणि असं नव्हतं बघितलं, पोरगी एक चांगली भेटली, ती जर उद्या तुला कुटाने करण्या भेटली असती तर ती विस्तारायचा वेळ आली असती का? चांगलं भेटलेलं चांगलं राहावं ना मग.
हाय चांगलं, पण आता बाकी यांचं बघून वाटतं बाबा आपलं पण सासऱ्याने काहीतरी द्यावं.
मग तुला हातपाय आहेत ना तुम्हाला काम धंदे करायला?
अहो पण आहे ना तिच्या बापाकडे वावर आहे, जनावर आहेत, कुठं कमी आहे त्यांना द्यावा ना त्यांनी.
म्हणजे त्यांनी त्यांच्या पोटाला चिमटे घ्यायचे,
त्यांना काय म्हणलं माझे ऐका, त्यांना म्हणलं आमच्या नंतर तुमचंच आहे सगळं.
एवढं माहित, एवढं अजून काय बोलायचं?
पण सांगा तुम्ही ह्याच्या पुढे काय बोलणार आम्ही?
हा त्यांनी त्यांची गुरं ऐकायची, आता ते गुराचच चाललं तुम्ही ऐकलं त्यावेळेस.
काय होतं जावई एकूण ते एक पोरगी तिला लावल्यानी.
सासूबाई एवढं एक काम करा, एक काम करा, चला मला बी देऊन टाका, मलाही पाहिजे. तुमचीच पोरगी गेली ना मी नुसतं जावाय, मलाही पाहिजे. मला काय नाही दिलं लग्नातलं सोडून.
आता तुम्हाला चांगलं पाहून दिलंय, तुम्ही नोकरीला येत.
अहो
हा पाहिलं ना चांगलं.
ते तर काय नाही, आजकाल चाललंय यांना फॉर्च्युनर पाहिजे, नाही तर बापाची जमीन विक. मी नाही म्हटलं तर मला म्हणतात मी कोर्टात खेचतो त्यांना.
कोर्टात आत्ताच्या आत्ता मला कोर्टात मला बी पाहिजे सगळं. मी बी कोर्टात करतो.
देऊ की घरात
मी लग्न जमून दिलं तुम्ही यांच्या असंही करताय
दाजी, देऊ घरात बसून बोलू काय.
घरात बसून का लोकांना काय लाज वाटते का?
तुमच्या पाळ्या आल्यावर घरात बसायचं, आमच्या पाळ्या आली की चावडीवर जायचं, कुठल्या नियमात बसते?
कोणीच आवडून नेलंय कोणाला?
आता काय पोरगी रडत आली राव साऱ्या गावाच्या कडे आम्ही पुंबलत आली, तिला बळत आणली ती इकडे येत सुद्धा नव्हती.
काय लाज आहे का काय? मला ना मला डायरेक्ट फोन करायचा सासूबाई जर तिला आता जर परत त्रास दिला ना, लग्न मी जमिलं लग्नाच्या टायमाला ओके, आणि चांगली पोरगी बघितली, आणि तुम्ही ह्यासाठी पोरगी करायची का पैशासाठी?
हा अहो पण आता तुम्हाला माहित होत, अहो पण दुसरीकडे तुम्हाला माहित होतं 15 लाख हुंडा देत होते.
मारायचीच केली ना तुम्ही फक्त.
तुम्ही काय म्हणे पुरीला जाऊन खाय शेती पोती ते तुमचंच होणार आहे नंतर. मग कधी आज माझ्या पोराला गरज आहे ना.
हा?
10 वेळा ऐकून दाखवतात, हे 15 लाख देणारी मुलगी भेटत होती पण तुला केली गरीबाला.
नाही नाही थांब, मी 20 लाख मागवतो आता, मग तू ती 15 लाख, तू 5 लाख मला राहतील.
तो विषय गाडीचा आणि पैशाचा विषय परत आला, तू उरफाट बोलत या.
अहो तुम्ही जावा बापा असं म्हणायचं ना, बोलण्यामुळे तो मागे बोलून मिटतं का?
लगेच हात उचलायचा, लगेच हात उचलायचा, एवढं बी पार बावट नाही आम्ही.
अहो तुम्ही डायरेक्ट सांगायचं, बोलवायचं, पण हानमार करून होईल का परपंच?
हे आता येऊ माणूस पार तुमच्या पुढे काय कपडे फाडून यायचा का पार तुमच्याकडे दाखवायचं काही मी गरीब आहे बाबा?
दोघं विचारण राहील.
हा काय गा गुरं इकायच निघाला नाही माणूस. जिथं जिथून खायला भेटतंय 2-5 पैसे येते त्यांचं तू इकायचं आणि तू खाणार आहे का त्यांचं? शंभर नाही खाल्लं त्या गायचं.
तसं नाही दाजी पण
हा काय सास तुम्हाला तर बोलायचंच लाज वाटायला लागली मला.
समजून घ्या थोडं. काय करा माहिती का तुम्ही, हाय झाले आता सोडून द्या, इथपर्यंत आले आता वाद त्यांनी सांगितल्यामुळे तुम्ही बी समजून घ्या.
सासू ना तुम्ही. नाही नाही, मी संध्याकाळी ती आणून सोडतो आणि राहून दे इथंच. जवळ जवळ हिला त्रास देता ना तवर मी बी सांगतो काय करायचं ते. इथंच आणून सोडतो, मला बी नाही नांदवायची.
आपल्यालाच घ्यायला.
मी
नाही ना दाजी, नाही काय म्हणत तिला.
काय दाजी आता काय दुसऱ्याचं तर असं स्वतःवाल्या काय होतंय?
परत म्हणतात का आमच्या जावायला आम्ही 2-3 एकर त्याच्या नावावर करून दिली, 50 लाख रुपये दिले होते, 5-4 तोळ दिले होते.
नाही नाही रे, 2-3 नाही, यांचं सगळं काढून घेतलं निम निम मग कळत.
मला सांगते दाजी तुम्ही.
अहो पण आई हे सगळं तिचं नाही, तुमचं ते दोघाचं बरं, आम्हाला कोणा इकून एकच आहे
तुला जर हसण्यावर घ्यायचं असेल ना तुम्हाला वाटत चेष्टा, आताच पोलीस बोली मी इथं, मी मग बघणार नाही ते इथं सासू मग म्याव नाही म्हणून.
नाही दाजी, नाही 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 नाही, अजिबात नाही.
आता काय म्हणणं आहे यांचं नेमकं?
काय अजून अजून काय म्हणणं आहे?
काय आहे, जाऊन दे काय.
तुम्ही एक काम करा, तुम्ही माझ्यावर चला आता, तुम्ही असंच चला, आपण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जाऊ.
नाही, काय होतं थोडं समजून घ्या.
त्यांना पोलीस गाड्या आल्या ना इथं कळण.
अहो ती सुख नाही ना.
सगळ्यात सोपं सांगतो बरं का, तू इकडे रुसून फिसून निघायचं नाही, ऐक ना, रुसून फिसून निघायचं नाही.
नाही नाही, थोडस माझं काय म्हणणं आहे माहिती का?
इकडे बघ, डायरेक्ट 100 नंबर फोन लावायचा नाही तर डायरेक्ट मला फोन लावायचा. यांना कसे गोडे लावायचे मी बघतो मग आता.
नाही नाही, तसं ऐकून घ्या, वाद घालण्यापेक्षा
100 नंबर पोलीस नांदवायला काय दुसऱ्याची लेकर
आज नाही उद्या पोलीस स्टेशन दुनिया करून काय नाही, समजून घ्या, त्यांना समजून सांगा तुम्ही बी.
हीच सांगतो मी त्यांना, ती करायचं नाही आम्हाला. आम्ही पायरी सुद्धा वर चढलो नाही.
पण तुमच्यामुळे कसं आहे, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो नाही, म्हणलं आता ज्यांनी जमावलं त्यांनीच बघावं ना सांगावा.
लग्न करायच्या टायमाला पोरगी बार
बरं मी काय म्हणते, जावई आता जाऊन दे, झालं गेलंय संपलंय. पण आता जरी गाडी घेतली तर कोणाला यांनी जरी घेऊन दिले तर त्यांच्याच जावायला
हा हे तुम्ही आधी म्हणले असते
का गाडी घ्यायची त्यांनी? त्यांच्या गाडीवर तुम्हाला जर बसवीत आलं तर बस, नाही आपली इष्टीन जात जा. पण हे असलं तर जमायचं नाही.
असं असतं का आता?
जाऊन दे आई, जाऊन दे.
नाही नाही, तिची हट्ट नाही तर की ते मला फिरायला घेऊन चला काय करा, तुला नेता आली तर नी, नाही तर घरी राहून दे. खायला तिला 2 तुकडे खायला भेटले ना तुझ्यापाशी लय झाली.
आमच्या नंतर सगळं तुमचंच आहे. आहे काय करा
नाही नाही, काय नाही द्यायचं तुमच्या नंतर. या सोकले ती, यांना वाटतं लगेच तोंडात घास पाहिजे.
चूक झाली पाहुणं.
नाही नाही, अशी चूक नाही.
बरं असू दे,
दाजी नाही चूक
पाय धराय पाय, चपला नाही हाणाय पाय तुला.
ठीक आहे, चालतंय. येऊ का मग आम्ही?
नाही नाही, जेवण करून जावा.
ओरड आली ना,
जेवण बिवण काय नको, तुम्ही तिला घेतलं त्यातच आमची समाधान आहे. आलं का त्याला?
हा तुम्हाला सोडतो मी, तुम्ही चला लाग पुढं.
चला चला.
तुम्हाला गोडी गोडीत जर राहायचं असेल ना, पाहुणे माणसं पुढे मला बोलायचं नाही.
नाही नाही
ती वेळ त्यांच्या अन्न मात्र माणसाला ती जर ती एक तर त्यांनी पोटाला चिमटे काढून राहिलेली आणि मी लग्न जमिलंय म्हणून मी आज बोलायची वेळ आलेली.
नाही, इथून पुढे काय, इथून पुढे कधीच काय कानावर येणार नाही.
तुम्हाला जमन का?
बरं बरं.
बरं बरं, नुसतं बघू नका, नाही तर आणून सोडीन इथं मग मी पोरगीला.
नाही नाही.
राहतो मी सगळेच मग.
नाही नाही, ते
स्वतःची पोरगी जेव्हा घरी राहील ना तेव्हा कळून तुम्हाला कमून राहतील. चार चार लोक म्हणायला लागले
नाही दादाजी, त्याची गरजच लागणार नाही. आम्ही तर काय म्हणत नाही तर
मला. मी आता तुम्हाला तुमचं घरचं पाणी पिणार नाही तवर जवळ ते कळत नाही मला, व्यवस्थित राहत नाही.
अहो तसं काही नाही, तिला काय आम्ही सासुरास करतो का काय करतो?
आता काय कोंडू कोंडू हाणली ना तुम्ही फार.
जाऊन दे. काय झालं तर ते तुम्हाला फोन करून सांगेन काय वाटलं.
मला नको करू, पोलीस स्टेशनला कर डायरेक्ट, मग बघू तुम्ही काय आणला ते. तुम्हाला गोडी गोडी तर कळायचं नाही, रडायचं नाही. तुला व्यवस्थित राहिलं बायको ही अशी फुलासारखी जपावी जरा. हा, आणि तुम्हाला बी कळायला पाहिजे तुमची लेकीसारखी रावण ना का दुसरे स्वतःच्या सोनाला स्वतः लेकीसारखं सांभाळा तेव्हा नीट राहतील बाकीचे बी.
नाही
नाही तर आमच्या घरचे बी, आमच्या घरच्यांनी बी असं करायला चालू केलं ना, मग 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 रडत येतात, मग आमच्या पुरीला असं कसं काय केलं, मग कळन तुम्हाला. मी बी करतो हाणायला चालू, मग कळन तुम्हाला.
नाही नाही, असं नाही दाजी, तिथं काय होणार नाही. तुम्ही तिकडे ना काय करू, सगळे सुखात राहू.
उगं उभे उभे यावं म्हणलं तर हे असलं यांच्या घरी तमाशा असला.
बरं बरं, काय नाही जावई, जा तुम्ही आता बघा अर्थ, नाही तर मग जेवण करून जा.
जा बरं झालं म्हणले, चहा पाणी सुद्धा नाही नको मला. मी तुम्हाला तीच सांगतो नको.
तुम्हाला तुम्ही काय म्हणले, पाणी सुद्धा नको तुम्हाला, जेवण करून जा
आता तुम्ही हा
हा, तिला नीट सांभाळा.
म्हणलं दाजी. हा
तू डायरेक्ट फोन करायचं मला, कर फोन, नाही तर मोबाईल नाही दिला कुठं रस्त्याने कर इकडे दुसऱ्याच्या हातातून फोन घेऊन. त्यांना मला 2 मिनिटं फोन करायचा आणि मला फोन लाव, मग बघू ह्यांना. मी मला काना ओरड आला नाही पाहिजे का, मी लग्न जमिलेलं आहे ध्यानात ठेवू.
नाही
नाही तर म्हाताऱ्या माणसाला परत ते रडकोडील नको आणू. आणि ते जा त्यांच्या घरी माफी माग जरा, गेलंय उभे उभे माणूस तसं तर.
झोपून
हा, आणि तुम्ही असं म्हातारा माणूस आहे, आता किती वय राहिले यांच्या वडील एकुलती किती वर्षांनी, 10 वर्षांनी झाली त्यांना ती. त्यांना जपा ना जरा व्यवस्थित.
ते खरंय तुमच्यावाला, आता काय आमचं चुकलं.
हा, सांग बरं का तुम्हाला कधी पण.
बघ हो करा. हा मी तर पाहुणाला वाटलं लावून आलो.
हा पाहुण्याला वाट लावून येईन तू चांगले आमचे सगळीकडे चौघाल पर जावयापर्यंत गेला आमचे बांधणं. घे ती डाळ आणि ते निसून घे.